मराठा आरक्षणाचे ध्येय मनाशी बांधून पैठण तालुक्यातील गावागावातून मराठा समाज एकवटला असून त्यासाठी प्रत्येक घराघरातून शिदोरीसाठी चटणी भाकरी बांधून मुंबईच्या दिशेने तरुण कूच करण्यासाठी सज्ज झाल्याचं चित्र दिसून येत आहे. आता नाही तर कधी नाही असा निर्धार मनाशी बाळगून आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार पैठण तालुक्यातील ढाकेफळ, लोहगाव, ढोरकीन, कारकीन, तोंडोळी, मुलानी, वाडगाव, अमरापूर, वाघुंडी, चौऱ्याहत्तर जळगाव इत्यादी गावांसह संपूर्ण तालुक्यातील तरुण एकवटला आहे. ढाकेफळ येथील मराठा समन्वयक किरण काळे, कृष्णा उघडे, जालिंदर एरंडे, प्रवीण कोल्हे, गणेश शिंदे, महेंद्र भागवत, परसराम शिंदे, कैलास सिसोदे, कार्तिक फासाटे, गणेश वल्ले, भाऊसाहेब संत यांच्यासह मोठ्या संख्येने तरुण कार्यकर्ते पूर्वतयारी आणि परिश्रम करून आंदोलनासाठी सज्ज झाले आहेत. यावेळेस विशेष महत्त्वाचे म्हणजे ग्रामीण भागातील तरुण कार्यकर्ते मंडळीने घरची बाजरीची भाकरी, मिरची ठेचा, कांदा, लोणचे, चटणी घेऊन पुढील आंदोलन बरेच दिवस लढण्याच्या पूर्वतयारीने लाखोंच्या संख्येने मराठा तरुण सरसावल्याचं दिसून येत आहे. Satish Shrisundar, M C N news, Dhorkin, Paithan.
आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ढाकेफळ येथून आम्ही शेकडो कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना होत आहोत. त्यासाठी लागणारी शिदोरी साहित्य आम्ही घरोघरी जमा करून घेतलेलं आहे. चटणी भाकर असेल, गोरगरीब मराठा ही लढाई लढाई गरिबांची लढाई आहे, श्रीमंतांची लढाई नाही. गरिबांची, विस्थापित मराठ्यांची लढाई ही श्रीमंतांच्या विरोधातली लढाई आहे. आणि देवेंद्र फडणवीस सरकार यांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काही तासात, काही तास शिल्लक उरलेले आहे मुंबईत येण्यासाठी, आपण लवकरात लवकर गॅजेट लागू करून मराठा आरक्षणाला पाठिंबा द्यावा आणि अंमलबजावणी करावी आणि ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण द्यावं, ही विनंती मी या ठिकाणी करतोय.